पंढरपुरात श्री विठ्ठल मंदिर परिसरापासून अगदी एक किलोमीटर अंतरावरती आम्ही घेऊन आलो आहोत सागर डेव्हलपर्स निर्मित श्री दत्तनगरी रहिवासी येलो झोन ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प. साईटचा पत्ता सांगोला रस्ता, शनेश्वर मंदिराच्या समोर, गुरुदेव नगर नजीक, सांगोला रस्त्यापासून अगदी दोनशे मीटर अंतरावर. श्री दत्तनगरीमध्ये आपणास उपलब्ध आहेत पन्नास फुटी डीपी रोड लगत वीस फूट अंतर्गत रोड, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडं, स्ट्रीट लाईटची सोय, नगरपालिकेचं पाणी कनेक्शन, सिमेंट कंपाऊंड युक्त क्षेत्र, बसण्यासाठी बेंचेस, सर्व सुविधांनी परिपूर्ण असलेल्या श्री दत्तनगरी या आमच्या प्रकल्पामध्ये आपल्या हक्काच्या घरासाठी प्लॉट बुकिंग करण्यासाठी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
असं काय नव्हतं शिवसाहेब की त्यांना उठवा, आम्हाला बसवा. फक्त चर्चेसाठी आम्ही येतो. एक मिनिट, मला बोलू तुम्ही बोला. मी माझं झालं तुम्ही बोला. चांगला दिवस आहे, शुभेच्छा तुम्हाला द्यायला आलो आम्ही. अजिबात अजिबात उठवलेलं नाही.
अध्यक्ष मॅडम, आल्या आल्या आम्हाला सांगण्यात आलं की अध्यक्षांचं मत आहे असं की तुम्ही ह्या साईडला बसायचं नाही.
मग तुम्ही स्वीकृत का घेता? मग तुम्ही स्वीकृत का घेता? नाही नाही, तुम्ही पहिल्यांदा त्यांची केलं.
सुरुवात इथे केली, तुम्ही इकडं बसू नका, तिकडं बसा. सुरुवात केली. तुम्हाला ही केबिन नाही, आम्हाला दोन केबिन पाहिजे. तर आमचा पण उभारणार नगराध्यक्ष झालेला आहे, त्याचा सुद्धा मान सन्मान व्हायला पाहिजे. त्यांना सुद्धा एक केबिन मिळायला पाहिजे. आमच्या नगरसेवकाला बसलेला उठून इकडं बसा, आमच्या पण नगरसेवक अपमान केला जातो, त्यामुळं आम्हाला सुद्धा हे करायची पाहिजे तुम्हाला. म्हणून आम्ही आम्ही कशाला सत्कार ही सत्कार निवडून आले तुम्ही कर त्याला आम्हाला आम्ही करून घेतला असता. पण आलेले तुम्ही सुरुवात केली, इथनं उठून आम्हाला इथनं उठवलं, इथं महिलांना बसवल्या, ती पण माझ्या बहिणी आहेत, माझ्या मुली आहेत, त्या त्याच्याबद्दल काय नाही. पण आम्हाला इथनं उठून इकडं बसा हे काय आम्हाला आम्हाला हे आम्हाला शोभलं नाही.
बसवल्या नाहीत ना त्या.
अध्यक्ष ह्याच्या पुढे असं कुठली आमच्या नगरसेवक अपमान व्हावं किंवा काय असं व्हावं, असं थोडं हे करायला पाहिजे, मान सन्मान द्यायला पाहिजे, सगळ्या मिळून मिसळून घ्यायला पाहिजे. आणि
पंढरपूर नगरपालिकेच्या स्वीकृत नगरसेवक पदाच्या निवडीची प्रक्रिया पार पाडण्यासाठी तसेच उपनगराध्यक्ष निवडीसाठी आज पंढरपूर नगरपालिकेच्या सभागृहात आयोजित नवनिर्वाचित नगरसेवकाच्या पहिल्याच बैठकीत नगरसेवकांच्या बैठक व्यवस्थेवरून वादावादी झाल्याचं चित्र दिसून आलं. पीठासीन नगराध्यक्ष यांच्या समोरील उजव्या बाजूस बसण्यासाठी तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या व भाजप शहर विकास आघाडीच्या सदस्यांमध्ये आग्रही भूमिका दिसून आल्यानेच वाद उत्पन्न झाला. यावेळी तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे नगरसेवक संजय बंदपट्टे आणि भाजपचे नवनिर्वाचित स्वीकृत नगरसेवक सुनील वाळुजकर यांनी आपापली भूमिका आक्रमकपणे मांडली. पंढरपूर नगरपालिकेच्या नवनिर्वाचित सदस्यांच्या या पहिल्याच बैठकीत वादावादी आणि गोंधळाचे वातावरण निर्माण झाल्यामुळे पुढील काळात शहरातील विकास कामे आणि सर्वसामान्य जनतेचे प्रश्न याऐवजी अशाच प्रकारे वादावादी होत राहणार की काय, असा सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे.
उपस्थित सर्व नगरसेवकांना मी शुभेच्छा देते. खरं तर इलेक्शन झाल्यानंतर आपण ज्यावेळेस एखाद्या सभागृहामध्ये येतो त्यावेळेस सभागृहाचं कामकाज करत असताना ज्या प्रभागातून आपल्याला निवडून दिलं, ज्या भागासाठी आपण इथं आलेलो आहोत काम करण्यासाठी, त्या प्रत्येक भागातील प्रत्येक घटकाला सोबत धरून त्यांच्यासाठी आपलं सर्वस्व पणाला लावण्यासाठी आपण ही इलेक्शन पार पाडलेली असते आणि त्यासाठीच लोकांनी आपल्याला इथं निवडून दिलेलं असतं. येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी आपल्या प्रभागाबरोबरच सर्व शहराची जबाबदारी ही आपली आहे असं समजून प्रत्येकाने मिळून मिसळून काम करण्याची गरज आहे. इलेक्शन झाल्यानंतर पार पडल्यानंतरच्या दुसऱ्या दिवसापासून कोण कुठल्या पक्षाचा, कोण कुठल्या पार्टीचा ह्याच्यापेक्षा आपण सर्वजण लोकांचे आहोत ही भावना प्रत्येकाच्या मनामध्ये असणं खूप गरजेचं आहे. येणाऱ्या काळामध्ये काम करत असताना मी नगराध्यक्ष म्हणून माझ्याकडून कुठल्याही प्रकारची कुठलीही तुमच्या बाबतीत हे होणार नाही, सर्वच्या सर्वजण माझे आहेत असं म्हणूनच आपल्याला काम करायचं आहे. आणि सभा चालू करत असताना सत्कार समारंभाच्या वेळेस शुभेच्छा हे सगळ्यांना देणं हे सभागृहाचं कर्तव्य आहे. हे करत असताना आदरणीय तात्यांनी जे पद्धत वापरली ती म्हणजे चुकीची होती. तात्या काम करत असताना जे काही मनभेद मतभेद आहे ते बाहेर ठेवून काम करावं लागतं, तरच कुठं तर सभागृह किंवा लोकांच्या हिताचा विचार होत असतो. येणाऱ्या काळामध्ये माझ्याकडून कुठलीही कुणाची भावना दुखावणार दुखावणार नाही ह्या भावनेतूनच मी काम करेन. आणि इथं सर्वच लोक आदरणीय आहेत, त्या लोकांनी आपल्या ह्याचा म्हणजे भान राखून थोडं काम करावं, कारण आपल्याला कशासाठी इथं बसवलेलं आहे तर शहरातील सर्वसामान्य लोकांची जनतेची सेवा करण्यासाठी इथं बसवलेलं आहे. आणि सर्वसामान्य जनता ही आपली सर्वस्व म्हणून इथून पुढच्या काळात आपण सगळ्यांनी, त्यात मीही येते, आपण काम करावं. इथं कुठल्याही प्रकारचा कुणाचाही अवमान होईल अशी कुणीही वागणूक एकमेकांना देऊ नये. धन्यवाद.